त्यांना फोन करा, त्यांना फोन करा.
तुम्ही लावा ना. हो.
बस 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 बस.
कारवाईसाठी गेलेल्या वन अधिकारीवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना दिनांक नऊ रोजी घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबीद्वारे खोदकाम करून वृक्षांची कत्तल करण्यात आल्याचे आढळून आल्याने जेसीबी व क्रेटा वाहन वन विभागाच्या पथकाने जप्त केले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक नऊ रोजी शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील वनहद्दीत जेसीबीद्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वन अधिकारी काशीनाथ देवरे यांना प्राप्त झाली होती. या माहितीद्वारे वन अधिकारी काशीनाथ देवरे व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी जेसीबी चालक व आणखी एक इसम घटनास्थळावरून फरार झाले. यावेळी कार्यवाही सुरू असताना एम एच अठरा ए जे पंधरा सोळा क्रमांकाच्या क्रेटा या पांढऱ्या रंगाच्या कारने आलेल्या मनोज गोवर्धन जाधव या जेसीबी मालकाने वन अधिकारी सोबत हुज्जत घातली. दगड फेकत जीवे मारण्याची धमकी दिली. धक्काबुक्कीत एक महिला कर्मचारीला धक्का दिल्याने खाली पडून महिला कर्मचारीला मार लागलाय. दरम्यान वन विभागाच्या पथकाने यावेळी जेसीबी व क्रेटा वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केले असता पोलिसांच्या उपस्थितीत क्रेटा वाहनाची तपासणी केली. वाहनात सागवानचे लाकूड आढळून आले आहे. या प्रकरणी वन अधिकारी काशीनाथ देवरे यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे मनोज गोवर्धनराव जाधव राहणार शिरपूर यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
मी काशीनाथ धोटू देवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी शिरपूर. आम्हाला नऊ तारखेला बातमी मिळाली. माझा वनरक्षक निमझरी यांनी मला कळवलं की अशा अशा नऊशे सदोतीस कक्ष क्रमांकामध्ये जे सी बी यंत्रणा चालू आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे. याचा भ्रमणध्वनी आला. मी रेंज स्टॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो. त्या ठिकाणी चालक आणि इतर जे होते ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही जे सी बी यंत्रणा पाहिले. त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन जे सी बी वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीव वन क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरडण्याचा प्रयत्न केला. परंतु तो चिरडण्याचा प्रयत्न केला, मी गाडीत बसलो. गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत माझा रेंज स्टॉप त्याला पकडलं. पकडले असता त्यांनी झटापटी केली. तोपर्यंत आमची सोनल मगरी ही वनजमिनीवर पडली. तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला, बुक्का मारला आणि माझं कॉलर तोडून शर्ट तोडून बाहेर काढलं. त्याच क्षणी आम्ही क्रेटा कार आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या. तो पोलीस स्टेशनचे कर्मचारी पी I police पी एस पी वगैरे सर्व आले आणि माझ्या वन विभागाचे नितीन कुमार सिंग उपवनसेवक यांना खबर केली. त्यांनाही सांगितलं की मला तात्काळ मला दोघं त्यांची मदत हवी आहे. तरी माझ्या शिरपूर आणि बोडे यांचं वनक्षेत्रपाल यांनी मदतीला धावून आले. तरी मी सर्व वाहन जे सी बी आणि क्रेटा कार आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे. त्या जप्तीमध्ये वृक्षतोड, अवैध उत्खनन, नैसर्गिक नालाचं नासधूस इतकं त्यांनी मोठ्या प्रकारे गुन्हा घडवून आलेला आहे.